आपण सर्व प्रत्येक गावागावातून लोक जाण्यासाठी तयारी करतायत, तुम्ही काय तयारी केली आहे?
तर आम्ही सुद्धा आमच्या मुलाबाळांच्या आरक्षणासाठी, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आंतरवली तर मुंबई जाणार आहोत. घरातून प्रत्येक जण, परिवारातून लहान मोठ्या सकट आम्ही सगळेजण जाणार आहोत. जे भेटन त्यांनी ट्रक असो, ट्रॅक्टर असो किंवा जरी सरकारने काही जरी अडथळे आणले तरी आम्ही बैलगाडी घेऊन सुद्धा जाऊ शकतो. तर एवढी आमची म्हणजे तयारी आहे आरक्षण घेण्यासाठी आणि जाण्यासाठी.
जाताना आता तिथं आरक्षणाला आपल्याला वेळ पण लागू शकतो, आपलं आमरण उपोषण आहे, तिथं आपण जेवणाची वगैरे काय सोय केली तुम्ही तिथं सोबत?
तर सोबत बी आम्ही घेऊन जाऊ शकतो. तर आम्ही शेतकरी येतं आणि त्या गोष्टीचा आम्हाला म्हणजे भरपूर असं सराव झालेला असतो की कुठं जरी आम्ही 2-4 दिवसासाठी गेलो तरी बी आमचं सगळं काही सोबतच असतं आणि त्या गोष्टीचा आम्हाला भरपूर प्रॅक्टिस आहे.
काही सरकारने काय करावं असं तुम्हाला वाटतंय?
सरकारने लवकरात लवकर आरक्षण द्यावं. आमचं जे कुणबी प्रमाणपत्र जिथे जिथे नोंदी आहेत त्याप्रमाणे आम्हाला त्याच्या अनुसरून त्याच्या संघाने तर आम्हाला आमच्या मुलाबाळांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आरक्षण द्यावं अशी आमची विनंती आहे. आणि ही विनंती आमची प्रेमानेच आहे. अजून तर जास्त काही म्हणजे झालेलं नाहीये, पण सरकारला जर काही जास्त होऊ द्यायचं नसेल तर सरकारने प्रेमानेच आरक्षण द्यावे एवढी आमची विनंती.
धन्यवाद ताई. कशी तयारी केलेली आहे, कसं जाणार आहात तुम्ही?
आम्ही जे भेटन त्यांनी जाणार आहेत आणि आम्ही मनोज जरांगे पाटलाला सहकार्य करणार आहेत. सगळ्यांना लवकरात लवकर आरक्षण भेटावं अशी आमची इच्छा आहे.
आरक्षण का पाहिजे असं तुम्हाला का वाटतंय?
आमच्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी आम्हाला आरक्षण पाहिजे. सरकारने लवकरात लवकर देणे यावे.
आम्ही पिंपवाडीतून आमच्या मराठा समाजासाठी आरक्षणासाठी जी तयारी केलेली आहे ती आम्ही सगळ्या लोकांशी बोलून चर्चा करून त्यांना मराठा आरक्षण आपल्याला मनोज जरांगे पाटलाच्या यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबईला आंतरवलीहून मुंबईला जाण्यासाठी जे साहित्य लागन, जेवणाची व्यवस्था असो किंवा जाऊन तिथं राहायची व्यवस्था असो, तिथं आम्हाला रस्त्याने जाताना अडचणी येणार आहेत, तिथं रात्री मुक्कामाला थांबायचं कसं, हे नियोजन करून आम्ही एखादं ट्रक वगैरे एखादा ट्रॅक्टर असेल, आम्हाला जे काही भेटेल आमच्या सोयीनुसार ते आम्ही घेऊन मुंबईला जाणार आहेत. आंतरवलीमध्ये 20 तारखेला आम्ही मनोज जरांगे पाटला यांच्या आदेशाने 20 तारखेला आंतरवलीमध्ये पोहोचणार आहेत आम्ही.
तर त्यासाठी तुम्ही जाणार का?
100% जाणार.
तुमच्याकडे एवढ्या म्हशी आहेत तर त्या म्हशीचं काय करणार?
म्हशी आम्ही बांधून त्याचं नियोजन करून 100% 2-4 ट्रॅक्टर गावातून एक 700-800 माणसं घेऊन 100% जाणार.
आपल्याला मुंबईला जाण्याची जी तयारी आहे आपल्या गावातून तर ती कशी केलेली आहे गावकऱ्यांनी?
आपल्या ट्रॅक्टरद्वारे, पिकअपद्वारे केलेली आहे. जेवणाची तयारी सगळी पूर्ण केलेली आहे आम्ही.
तर त्यासाठी आपण जाणार का?
होय.
तर आपण काय तयारी केलेली गावातून जाण्यासाठी?
आम्ही जाण्यासाठी जे काही आता निघणारे समजा कार्यकर्ते आहेत, हं? तर सगळ्या समुदायामध्ये आता गावोगावी मिटिंग घेऊन
समाजाच्या वतीनं सरकारला काय सांगणार आहात तुम्ही?
आम्ही तर आता म्हणजे जसे आमचे समजा जरांगे साहेबांचा जसं लढा चालू आहे आणि त्याला आम्ही पाठिंबा देऊन बरं का त्यांच्यासोबत आम्ही राहणार आहे.
आरक्षण का पाहिजे आपल्याला?
आरक्षण यासाठी पाहिजे की जेव्हा आम्ही आमच्या समाजातले काही तरुण मंडळी बघतो की ज्यांचे निव्वळ एका मार्काने, काही काही वेळेस तर पॉईंटने पेपर जातात परीक्षामध्ये, ते कष्ट तेवढेच घेतात जेवढे इतर समाजाचे लोक घेतात किंवा विद्यार्थी घेतात, पण त्यांना काही काही कारणास्तव त्यांना मागं पडावं लागतं, त्यांना नंतर वेगवेगळ्या मार्गाला लागतात, त्यांना त्यांचं हेरमोड होऊन जातो. अभ्यास करूनही आपण लागत नाही किंवा किमान निव्वळ म्हणजे एका गोष्टीसाठी की आपल्याला आरक्षण नाही. त्या त्या गोष्टी आम्ही पाहिलेल्या आहेत आणि त्या इथून पुढं आमच्या कोणत्या पिढीला त्या गोष्टी भोगायची वेळ येऊ नये यासाठी आम्ही आरक्षणाच्या बाबतीमध्ये कटिबद्ध आहोत.
आहे बेकारीत आहे, नोकरी वगैरे काही नाही. सरकारने आरक्षण द्यावा, सगळ्या हे घरादाराचं परिवार सुधरण, सगळं हे होईन, तसं हे करू नये.
मुलाचं काय शिक्षण वगैरे काय कुठं नोकरीसाठी प्रयत्न?
मुलाचं लय मस्त लय शिकिला आम्ही मुलगा, पण काही झालं नाही. नोकरी नाही, काही नाही, आता बेकारीतच आहे. लय शिक.
मित्रांनो, आपण जाणून घेऊया, हे त्यांचे मुलगा आहे. तर भैया काय नाव?
विक्रम महादेव वाघुले.
बर, काय करीत होता तुम्ही, काय करता सध्या?
असं ग्रॅज्युएशन झालं, मी सध्या शेती करतो.
बर, नोकरीसाठी काय प्रयत्न काय केले?
नोकरीसाठी प्रयत्न केले पण आरक्षणमुळं काय फायदा झाला नाही.
काय केले प्रयत्न तुम्ही नोकरीसाठी?
पोलीस भरती केली, चौकड लिपिक ते साऱ्या भरत्या केल्या, पण आरक्षणासाठी मेरिटमध्ये निघलो मी.
मेरिट मधून बाहेर निघले.
हा, मेरिटमधून बाहेर निघलो.
बर बर. आता मुंबईला जायची सर्वजण तुम्ही तयारी करताय, तुमच्या घरून आता तुमच्या आईने पण सांगितलं की आम्ही मुंबईला जाण्यासाठी तयारी केली, तर तुम्ही आणखीन काय सांगाल, काय काय तयारी केली?
हा, मुंबईला जाणार. हा. हा, मुंबईला जाणार. हा, तर आम्ही सगळं जाण्याची त्याची व्यवस्था केलेली आहे. ट्रॅक्टर त्याच्यामध्ये सगळं आमचं खाण्याचं, त्याचं गॅस ते सगळं भरलेलं आहे. आम्ही आता जाणार आहे.
आता आरक्षणासाठी तिथं उपोषण आहे, तर तिथं वेळ पण लागेल, तर तुम्ही किती दिवस थांबणार तिथं?
आम्ही जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही तिथेच थांबणार.
तुम्ही जाण्याची काय तयारी केलेली?
हा, आम्ही एक ट्रॅक्टरची व्यवस्था केली. आमची मोठी फॅमिली असल्यामुळं आम्ही ट्रॅक्टरची व्यवस्था केली. जरांगे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सर्व आमचे गॅस, आम्हाला लागणारं सरपण, आम्हाला लागणारे भांडी, आम्हाला लागणारं पाण्याचे कॅन, आम्ही 1-1.5 महिना पुरल असं आम्ही दळण पण आम्ही करून घेतलेले बाजरीचं आणि गव्हाचं, आणि ते सगळं आम्ही साहित्य घेऊन जाणार आहोत.
आरक्षण दिलं पाहिजे का, काय वाटतं तुम्हाला?
हो, 100% आरक्षण दिलं पाहिजे. कारण सरकारने काही समाजाला आरक्षण दिलंय आणि ज्यावेळेस परीक्षा होतात त्यावेळेस आमचे मुलं 90-95% मार्क घेतात आणि तिथे सिलेक्शन होत नाही. आणि आरक्षणचे जे समाज आहे त्यांचे 40-45 मार्क्सवर लागतात. त्यावेळेस आमच्या मुलाला फ्रस्ट्रेशन येते की बाबा आपण एवढा अभ्यास करून काय उपयोग आहे, कारण हे 40-45 लागतात, आम्ही 90-95 घेऊन लागत नाही, मग आम्हाला पण आरक्षणाची गरज आहे असं त्या वाटू लागलं. म्हणून आमच्या भावना आहे की आम्हाला पण आरक्षण मिळालं पाहिजे.
तुम्ही नोकरीसाठी काय प्रयत्न केलेले आहेत का?
आम्ही 1978चा पोस्ट ग्रॅज्युएट आहे, त्यावेळेस मी प्रयत्न केले, परंतु एक आरक्षणाची आपल्याला कुठली सुविधा नव्हती, कुठल्या वशिले नव्हते किंवा कुठल्या प्रकारे नव्हते आणि टेक्निकल एज्युकेशन नसल्यामुळं सर्व्हिस मला काही लागू शकली नाही आणि मी सर्व्हिस करण्याची इच्छा असताना मला नाही मिळाली. मी आजपर्यंत बेकारीमध्ये फिरत आहो आणि मी पण असा विचार केला की ही जर माझी अवस्था अशी आहे तर मी मुलाला शिकून तरी पुन्हा काय करणार आहे. तरीसुद्धा मी जिद्दीने तिन्ही मुलांना, मी 2 मुलांना आणि मुलींना मी पोस्ट ग्रॅज्युएशनपर्यंत शिकवलं, परंतु आरक्षणाचं त्यांना काही सुविधा नसल्यामुळं त्यांचे पण व्यवस्थित काम होऊ शकले नाही. म्हणून 100% आरक्षण हे मिळालंच पाहिजे.
मिळावं म्हणून सरकारने काय पावलं उचलली पाहिजेत?
सरकारने पावलं असे विचारलं पाहिजे की आता सरकारचं काय चाललेलं आहे की नुसतं ते टाइमपास करायला लागलेत. जरांगे पाटलाला त्यांनी 1 महिन्याची, 2 महिन्याची, 3 महिन्याची असं मुदत करत करत आज 7 महिने होत आलेले आहेत. परंतु सरकारची प्रामाणिक इच्छा नाही आहे की बघ आरक्षण द्यावं म्हणून. त्यांची द्यायची जर इच्छा असेल तर ते काहीही करू शकतात. ते रात्रीमध्ये जर पहाटेचा तुमचा शपथविधी घेऊन जर सरकारमध्ये सामील होऊ शकतात तर त्यांना आरक्षण देणं हे काही फार अवघड गोष्ट नाही आहे. कारण केंद्रामध्ये भाजपची संस्था आहे, सरकार आहे आणि महाराष्ट्रात पण भाजपचं सरकार आहे. मग त्यांनी जर मनात आणलं तर राष्ट्रपतीचा वोट काढून ते काही करू शकतात. कायदा पास करून आरक्षणाचं 50% पुढे जे देता येत नाही म्हणतात ते सुद्धा ते मदत वाढू शकतात का आरक्षणाची सोय करून. आणि ओबीसी समाजामध्ये ह्या मराठाचा समावेश 1967 पूर्वीच झालेला आहे, परंतु आम्हाला अंधारात ठेवलं गेलं. कारण का आम्ही जी काही कुणबी आहोत त्या कुणबीची जी काही नोंदी होत्या त्या नोंदी शासकीय अधिकाऱ्यांनी किंवा कुठल्याच बोर्डाने त्या अशा बाहेर काढल्या नाहीत आणि ते न दाखवल्यामुळं आम्ही त्यापासून वंचित झालो. आम्हाला वेगळं आरक्षण देण्याची आवश्यकताच नाही, कारण आम्ही ऑलरेडीच ओबीसीमध्ये आहोत, परंतु आम्हाला ते अंधारात ठेवलं गेलं शासनाने आणि संबंधित पुढाऱ्यांनी किंवा त्या अधिकाऱ्यांनी, त्याच्यामुळे आम्ही त्यापासून वंचित राहिलो.
आमचे मुलं असे वनवन हिंडतेत, वनवन राहतेत, ह्याचा काहीतरी तुम्ही विचार करायला पाहिजे का आमच्या मुलांची चूक आहे? आम्ही मराठी जन्माला आलोत म्हणून आमची चूक आहे का काही?
मुंबईला जाण्यासाठी आता सोबत काय काय घेतलंय?
सोबत सगळं घेतलंय, तिखट मिठ पीठ, भाज्या फिज्या, पाण्याचं कॅन, पाण्याचे जार, कपडे सगळं व्यवस्थित केलंय. आम्ही मुंबईला यायच्या तयारीत आहेत आता. आम्ही काही आल्याशी राहणार नाही आणि आम्हाला आरक्षण दिल्याशिवाय तुम्ही आम्हाला येऊ देणार नाही. एक तर मरू.
नाही तर मग तिकडं काही हो, पण आम्हाला आरक्षण द्यायला पाहिजेच तुम्ही. असं आमचं असं एवढीच इच्छा आहे. तर एवढी.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.